हो का, आता आम्ही ही माशाचं पेला घेतलेलं आहे. हा
कडा.
कडान कडान. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये.
आली आणि तिने युक्ती केली.
गबस की मी व्लॉग चालू होतो, गबस. आता दुपारच्या दोन ते तीन वाजले असतील आणि आता मी व्लॉग सुरू करत आहे. भाग्यश्री माझ्या साईडला अभ्यास करत होती आणि आता चला सुरू करूया. भाग्यश्री आज शाळेत गेली नाही म्हणून घरीच अभ्यास घेतोय मी तिचा.
शेंगा चिंचा निबोळे,
आजारी पडले, दवाखान्यात न्यायचं होतं पण पप्पा गेले जा बाहेर कामाला असल्यामुळे.
पेरूही पिकून झाले पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौरू चौखूर गो गाईचा गोरा. झालं, वाचले.
एवढंच आहे.
हा एक
आता प्रश्न वाचल त्याच्यावरचे.
प्रश्न.
हां,
अ गट ब कविता वाचत जोड जुळवून पाठवली.
आणखी उत्तर सांग काय आलंय.
मला बोले साहेब म्हणलं नऊ सात नऊ म्हणजे काय केलं?
हिला वजाबाकी शिकवतोय.
एक दोन तीन चार पाच दहाशे चौऱ्याण्णव वजा एकशे नव्याण्णव.
काय गणित? गणित सांग. हम्म दहाशे चौऱ्याण्णव वजा एकशे नव्याण्णव. उत्तर सांग लवकर. कर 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 गणित कर. हे बघा, ह्याच्यावर ठेवून करत होती. आठ टेबल घरात तसाच ठेवलाय.
ताईनं कुठं ते ठेवलं की
हम्म आणि रुक्मिण पण आली शाळेवर.
पाच हा पाच दिलं, नव्याण्णव नऊ गेलं शून्य, नव्याण्णव शून्य गेलं एक, एक म्हणजे एक गेलं झिरो, एकशे पाच,
एकशे पाच उत्तर येते का?
पाच एक पाच
पाच एक पाच येते का?
एकशे पाच.
नीट बघ उत्तर किती येत आहे.
काय समजे ना मला.
मग आता तर तुला सांगितलं ना,
ही गणित आलं. आ कोणती
ते आलं नाही. तू फक्त उत्तर बघून लिहिल्यात म्हणून तुला वाटतं ते आलंय. ते आलं नाही गणित.
योग काय
येत येत आहे.
नाही समजलं,
कर की कर की आता.
नाही समजलं. मला सांगा ना कोणी तर कुणी तर कोणतं
आता तो चार पाच गणित दिली.
ए पाच कुठं मी ही सोडवले ते.
हा मग ती व्हिडिओवाल्यांच्या दोन चार दिली आणि मी तुला दोन चार दिली.
ए त्यानं दोन दिले ते,
हा मग त्या दोन दिले, मी दोन दोन दिले. आता मग तुला समजलं नाही.
दोन कुठं दिली तू? कुठे किती दिले सांग का वजाचे? एक दोन तीन चार पाच सहा, सहा दिली.
हा
फक्त लास्टच दोन मला समजी नाही मित्रांनो, तुम्ही उत्तर सांगा, सांगा ना.
सकाळी हिच्या मॅडमला फोन करून सांगितले मम्मी, हा हिला दवाखान्यात न्यायचंय म्हणून.
थांबा मम्मी, माझा
मम्मी
ये लवकर.
जेवाय काय कसं नाही ग.
केलंच नाही आम्ही काय भजी ठेवल्यात ना तुला.
हा लवकर लवकर लवकर, दवाखाना बंद होईल, दवाखाना बंद होईल, लवकर लवकर.
मम्मी
मग त्यांना मम्मी गणित सोडवाय येत होते का?
दुपारपासून बसलेली गणित
मम्मी हिला लय आज तीन चार धडे मराठीत शिकवले. हा आणि ही पण काय म्हणतात गणित पण शिकवलं.
अगं
पटकीला कसलं तरी
राहू दे गच्च कशाला बांधती मग?
नग लय जिपऱ्या उडते माहितीये.
लय भारी दिसतंय अगं.
उडू दे गच्च कसला तरी अगं
<laughs>
जा पाहिजे, जा पाहिजे.
साफ आहे पण ती कांगवा मोठा असल्यामुळे बाळा रात्र इचरा येत नाही.
अगं ते कसलं झालं मम्मी?
असू दे आता.
असू दे असू दे, तसंच दिसत दे माकड. <laughs>
बघू
कसं दिसतंय?
असं माझ्या पटक्यान तोंडावर हात कर.
मम्मी गच्च खरं सोड ग.
हे बाई
ए राहू दे राहू दे,
उरकूस मी तिच्या घालती आई.
झालं ह्याला नाही येत बारक्या
ए नको नको,
बारकं कंगवान बाहेर पण.
नाही बायका करू.
बाळा पटके. अरे बाळा बघ
बस मम्मी बस, लवकर बस बस बस
ए बाळा चालली.
बस. हा चला गेली Bhagyashree आली शाळेवरून.
शाळा
अरे ते कशावर नको,
दोघं
हा दवाखान्यात आली आणि लगेच खाया बसली. काय सांगितलं डॉक्टरांनी?
गोळ्या औषध दिली की
काय म्हणले?
दोन गोळ्या पांढरी.
हा
थांब तुला दाखवते, दाखवते थांब. ह्या दोन्ही बी माझ्या आहेत. त्या हे तीन हे गोळ्या दोन्ही बी माझ्या आहेत आणि हे औषध माझं आहे.
हो
जेवण करू, खायचं आणि झोपायचं, झालं काम.
हम्म हम्म
सकाळी उठायचं.
शाळेला जायचं का?
हा हा उद्या जाणार नाही, पडू नाही पडणार, जाणार आहे.
शाळेला हा किती दिवस झाले शाळेलाच गेली नाही?
तीन
तीन दिवस झाले आहे ना.
दोन
हम्म बघा मित्रांनो, आज मम्मी मासं करणार आहे. पप्पांनी ही काय काय आणले? ही कसले भाज्या आहेत? काय काय सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत.
सगळ्या भाज्या द्या. मेथी, ही कोथिंबीर, दोडका, बटाटा,
हा सगळ्या आणलेल्या आहे. हम्म हम्म
लांब ती भुंगी आणायला पाहिजे.
लांबती गुंती.
लांबती भुंगी पाहिजे होती मम्मीला.
अरे नाही तर कुठले आणू?
जपले शकून बस.
इथे बाजारात चल, अजून चालू आहे तुला.
<laughs>
पोट वकाल हे माझ्या वर देऊ.
बाजारच नाही.
बाजारच नको म्हणा आम्हाला.
बस तुला करायचं म्हणून दिलं होतं सत्य.
लाईटच गेली.
मी काय लबाड बोलतोय सत्य?
लाईटच गेली. ही खरं हाय म्हणून बरं आहे बघ एक बल्ब आपल्याला.
होय, किती टायमिंग लाईटी जाय बघा बरं.
हा?
आज बदलायची आहे ना.
हो का, आता आम्ही ही अं, माशाचं पेला घेतलेलं आहे.
कडान.
हा?
कडा.
माशाचं कडान म्हणायचं.
कडान कडान, हा एक रस्सा प्यायला घेतलाय.
रसा रसा.
हे ना काय होतंय मम्मी?
सर्दी जाते.
सर्दी जाते सर्दी गायब.
मला ते मला.
सर्दी कमी होती.
हे ना पूर्ण फक्त
तिखट
कमी होती.
गरम प्यायचं ना?
जाळ आहे चटणी टाक.
पी लवकर.
आहे ना?
हम्म?
बस बस बस.
तिखट जाळ आहे आणि चटणी टाक म्हणताय ना.
मला पण दे.
कोण म्हणतंय?
बाप.
अजून थोडे दे.
बस म्हणले देऊ आहे रसा कोणाला देऊ? लोकमितील देवाच्या ताटात.
होय.
बकरा केला आहे तो
अर्ध पाच या.
प्या, किती प्यायचंय तेवढं.
<laughs> पेसाठी तर केलं.
आणि बाहेर झोपायचं पळायचं असलं.
काय?
दाना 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 एवढं पेते पक्क केलाय आता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कधी ते माशाचा कडाण करून खा पिला आहे का सर्दी झाल्यानंतर ना. त्याच्यामध्ये कसं करायचं असतं की फक्त मासं घ्यायचं, त्याचं कालवण करायचं, त्याचा रस्सा प्यायचा, म्हणजे ते कडाण, त्याला कडाण म्हणतात. आणि म, ते त्याच्यामुळे तुमची सर्दी जाते. आता मला सर्दी झाली त्यामुळे बोलता येत नाही. उद्या भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.